तर जय शिवराय मित्रांनो, आज पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपला आज खूप दिवसांनी आपला ब्लॉग येतोय. तर आजचा ब्लॉग आपला खूप इंटरेस्टिंग पण होणार आहे आणि आपण जाणार आहोत रानामध्ये खेकड्या पकडायला. आणि आपला गेल्या वर्षीचा पण पहिल्या पावसात आपण खेकड्या पकडलेल्या होत्या, तिथं आपला तिथंच आपण गेल्या वर्षी गेलेलो. आपला तुम्हाला लिंक देईन मी त्या व्हिडिओची. सेवक आपण पाट्यात आपल्या गरवणी वगैरे बांधतायत गँग. तर चला आजच्या इंटरेस्टिंग ब्लॉगला सुरुवात करूया. तर मित्रांनो बघा, आपण आता मस्त रानात चाललो आहोत. आपली गँग बघा आपल्या पुढे गेले. सो चला बघूया आपल्याला आता खेकड्या भेटतात का. आपली गँग बघा, एकदा हात करा रे वरडा. तर मित्रांनो बघा, आता मी चाललो. कालच आमच्याकडे जोरदार पाऊस झाला रात्री. ह्याच्या अगोदर पण पाऊस पडलेला दोन दिवस अगोदर, आणि काल सर्व खेकड्याच्या बिलाच्या बाहेर निघाल्यात. तर आता बघू पाऊस जर आला तर आपल्या खेकड्या पूर्ण बाहेर निघायला भेटतील. जर पाऊस नाही आला तर आपण गरवणे आणले. तेव्हा का काम चालू आहे, डायरेक्ट आपण बिलातनं खेकडे काढू. तर आता बघा, बघतात इकडं खालती खेकड्यावर आहेत का. काहीच बिल तर खूप आता खणलेत. आता कालच पाऊस झाला बोलल्यावर पूर्ण खेकड्या बाहेर जाता अंडी सोडायला, तरी पिल्लं सोडायला, अंडी नाही पिल्लं सोडायला. सो बघूया आपण आता खेकड्या आपल्याला भेटतात का. ह्या ठिकाणी काहीच खूप खेकड्या असतात. खूप हा आमचं जंगल आपला खूप असं हे आहे, जादुई जंगल आमचा. इथं काही होऊ शकतं मित्रांनो. बघा आपला मयुरेश कोंडके बघा, तो आता आपला हाड्याचा पाटणा येत आहे, पण तो सावकाश दबक्या पावलाने येत आहे. तो का दबक्या पावलाने आपला हर्षद आता आलेला आहे, दबक्या पावलाने येत होतो. आणि गाईस खेकडी भेटलेली आहे आपल्याला. गाईस आपल्याला खेकडी भेटलेली आहे.
डोंगरची पाहिजे.
अरे पकड.
ए
तर मित्रांनो आपल्या खेकडी भेटली, मला पकड येत नाही अजून.
बिलामध्ये हात नाही घालत
पकडे भेटली. ओ my God guys, हे बघा डोंगरची काली खेकडी.
ए डोंगरची डोंगरची पाहिजे आपल्याला.
तर मित्रांनो ही एक खेकडी आहे, ही खेकडी काढ, ही एक घे. हे पिशवी आणलीत काय? तर मित्रांनो आता असाच आपला ब्लॉग कंटिन्यू करा, आपला ब्लॉग खूप मस्त होणार आहे.
जा विकेट काय.
तर गाईज आपण आता वर चाललो.
चला वरती चला. तुम पाला आहे ना,
पाला कमी नाही पडेगा मुझसे.
चला रे मयूर.
अजून एक हे बांधून ठेवतो.
आणि मित्रांनो हे बघा, अशा आम्ही गरवण बांधतो. हे बघा ही पद्धत आपली गरवण बांधायची. हे बघा पूर्ण नॅचरल प्रोसेस आपली. झाडाच्या वेदीने आपण गरवण बांधतोय. गवत आणि निगडीची काठी आहे. पाणी तर हे बघा मित्रांनो, आपल्याला खूप पाणी साठलं आपल्या होलामध्ये आणि बहुतेक आपल्याला खेकड्या भेटतील. बघा बहुतेक बहुतेक आहे काय रे, एकतरी खेकडी भेटायला पाहिजे मित्रांनो. हे बघा मित्रांनो खेकडी भेटले.
तर मित्रांनो, आमच्याकडे चिंबोऱ्या जास्त आलेत म्हणून आम्ही चिंबोऱ्या पण बोंबलतो. नाचायला काय कधी पण नाचतो, पण चिंबोऱ्यांना पण नाचवतो आम्ही. आम्ही अशी माणसं आहोत.
हम लोग नाचता भी है और नाचता भी है.
तर मित्रांनो यंदा एवढ्या खेकड दिसत ना आपल्याला, दोन तीन भेटतात मित्रांनो आपल्याला. पाणी पण साठलं आहे पण एवढा ओलावा नाही अजून. नाही का मित्रांनो, हा आपला खूप मोठा वॉटरफॉल आहे. आणि असे आपल्या ह्याच ह्याच जंगलामध्ये मित्रांनो चार वॉटरफॉल आहेत मोठे मोठे. नाही का, हा किती मोठा आहे बघा. पावसाळ्यामध्ये मित्रांनो ह्याचा लुक एकदम भारी असतो. हा एक आहे वगैरे बघा, त्याच्या खालती एक मित्रांनो भारी वॉटरफॉल आहे. काय रे मोठी आहे काय? मोठी आहे रे.
खाली जाऊन बसले.
नयन, ए नयन, नांगडाच बघ किती मोठा तिचा, कायम आहे कायम. आई शपथ मित्रांनो बघा किती मोठी खेकड भेटली आपल्याला डोंगरची यार ना, एकदम ब्रँड is brand. दाखव हर्षद, नांगडे दाखव, नांगडे करून दाखव. मित्रांनो बघा हर्षदने पकडले, एकदम ब्रँड is brand. मित्रांनो क्वालिटी बघा आपली खेकडीची.
समजतेस समजतेस थोडीशी असं
मित्रांनो ह्याला बोलतात डोंगरची खेकड.
घुमरी आणि घुमरी करता येते.
ही खेकड मित्रांनो आपल्या सोमने बघितली. <laughs> आता पडलेलं मी आपला ब्लॉग इथे संपला असता कायमचा. थोडक्यात आपला ब्लॉग वाचलाय. आणि मित्रांनो आपला वॉटरफॉल एक नंबर आहे.
या जोर लावा. जागा तशी तू पाय ठेवले.
जोर लावा, पलटा.
ए इकडे या.
अरे मग साईडच्या बारक्या दगडी काढा ना मग हर्षद.
इकडे या.
हर्षद एकटा पलटते तिला अर्धी.
अरे ह्या दगडी काय आल्या?
नाही रे जामच दे.
मोठे
मयुरी मयुरी
या काय बोलतोस? इकडे बघ मोठे.
मयूर काढ. तर मित्रांनो आंब्या का पूर्ण दगड आता ती फुकट हवी तर त्यांची पावर का वेस्ट केली इथं दगड ती काढण्यात. पण मित्रांनो दगड का निघाली नाही आणि टाइम वेस्ट केला मित्रांनो. आम्ही चाललो आता पुढं टाइम वेस्ट करून. आणि मित्रांनो साप आहे बघा छोटासा, दाखवतो तुम्हाला मी. आहे का नक्की दिवड असेल तो, दिवडा जायचा भाऊ.
बघ बघ बघ.
हम्म
त्याच्यातून तर जाम काढलेले तिथे.
एकदम छोटा आहे बा,
त्याच्यात भेटली तर ना बघ. अरे अक्का शिरत होत त्याच्यात नाही.
चालेल हो.
हा बघ.
आणि मित्रांनो आता आपल्याला खेकड्या वाटत नाही मित्रांनो एवढ्या भेटतील, पण आता बघा आपला हे चाललाय.
आपला स्टॉक आलेला आहे.
आणि मित्रांनो हा आहे तिसरा काढा बघा, हा आहे मॅडम मित्रांनो हा आहे तिसरा काढा. आपल्या पाठी आहे दुसरा काढा. त्याच्यावर मित्रांनो जो टॉपचा आहे ना तो खूप मोठा आहे. तिकडे आम्ही गेल्या वर्षी गेलेलो, ब्लॉग पण बनव.
मित्रांनो, खेकड भेटले.
त्यात पांढरी आहे एक मेली, ती पण आहे.
येडा आहे येडा.
हे बघ असा खेळू नका.
ए, ही मोठी मेली एक.
येडा दिवाना आहे, येडा
ती पण आहे.
दाखव ना.
दिवाना.
असेल बा, असेल बा अजून.
मित्रांनो, हे बघा.
एक आहे यार, मोठी आहे एक. आणखी काय मोठी आहे?
अरे अरे
जसं दाखव किती दाखव.
तिला पडल्याची कशी नाही ह्या दगडीला आता?
थांब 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 थांब.
मी दगड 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 घेऊन टाकली.
अरे आणि आंगडे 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 आंगडे.
मित्रांनो, हा बघा अजून एक एक डोंगरची डोंगरी डॉन.
पडती नाही आता हिला, पडलं ती नाही ना.
बस.
तुम्ही बा हाय बुलान हिला बघ. पलटी कशी पलटी देते हिला. या पलटी सर्व या.
मी येऊ, मी येऊ.
माझी बरोबर कुठं गेली?
सर्व या, जोर लावा या.
काय?
हाय हाय. अरे चे- का गेला गेम केला तिथं पण.
नाही नाही
ए उचल एक एक ए उचल, दगड उचल बाहेर मरत ती.
अरे झाला तिथं गेम, पाणी पांढरं पाणी निघाला.
नाही, उचल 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 उचल.
आहे चांगली.
दाखव ना.
हाय हाय चांगली आहे. आणखी काय?
मित्रांनो, काय मी हाशीतनी पूर्ण चेपली दिला.
आणखी काय? दोन झाले असे मेले असे की चांगले नाही.
चेपली दिला.
घे घे पडलं घे. असलं आहे घे.
ती काढली काय प्रवीण भाई?
हो, ती नाही काढले.
राब राब.
आणि रात नाही रात.
नाही नाही, असेल तर व्हायला लेफ्टी नाही हो.
ए मेरे दगड खेळायचे.
लांबतो नका त्याची बाहेर मी ती लांबतो कशी?
सोड सोड. सोड.
थांब थांब थांब, येईल का
मित्रांनो, आपला गाव बघा एकदम खाली येत ना. आपला स्पॉट बघा.
दिवस मरते ते एका चिंबोरी.
मित्रांनो, आपली पार्टी तर नेहमी होत असते ह्या ठिकाणी. आणि इथं हे जे बघा मित्रांनो, आपण आता टॉपच्या कड्यावर आलोत मित्रांनो. समोर आहे ना आपला एकदम टॉपचा कडा आहे, खूप उंच आहे मित्रांनो. आणि I think मित्रांनो इथं माकडं आलेली आहेत. तो माकड, माकडाचं पिल्लू बघ तो समोर.
माझा भाऊ भाऊ तो पण उडी मारली भावाली.
मित्रांनो, तो बघा एकदम टॉप वाला आहे माकड. दोन आहेत बारीक पिल्ले आहेत मित्रांनो दोन. चला दे. आणि बघा मित्रांनो, आपल्याला कढीपत्ता भेटलाय.
एक पाल हे काढ, एक पाली काढ.
आली आली.
हे मग सो मा- सो मित्र सॅम्पल दे. आणि मित्रांनो, हा बघा आपल्याला कढीपत्ता भेटलाय नॅचरल.
तीन आहे तीन.
हा बघा
वास घे वास.
मित्रांनो, हा आपल्याला एकदम नॅचरल कढीपत्ता बघा, पूर्ण झाड आहे आपल्याकडे.
आली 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 एक आली.
हा बघा मित्रांनो, हा पूर्ण झाड आहे आणि ह्याच्यावर एकदम मोठं झाड आहे. सो आपण आता कढीपत्ता नेऊया आपल्या घरी. ओरिजिनल कढीपत्ता रे.
घे तो दिला.
सगळा तोडा.
अरे तो दोन मिनिटापुरती वास असतो.
Prajwal.
आणि मित्रांनो हे बघा निघाली बघा खेकड.
बघ हे बघ.
तुझं नाव
पॉवर किंग मेकर हर्षद जौके यांनी काढली बिळातून खेकड.
घे घे हे काढतोय.
हेडलाईन आज आपल्याला हेडलाईन मित्रांनो जाणार.
थांब थांब.
हा का मित्रांनो कढीपत्ता.
त्या कोपऱ्यात आहे ना, मोठी होती ती का गेली ना?
सारा जमाना डंग टक डंग टक डंग टक डंग.
काय मोठी होती.
हा मला
बघू दे.
तेरे दी.
आणि मित्रांनो बघा आता आपण आलोत आपल्या टॉपच्या कड्यावर, म्हणजे आपण आता आपला पूर्ण जंगल एक्सप्लोअर केलाय.
दर दर सोम एक मिनिट.
सोमला विचार, सोमला कढीपत्ता झाड
नाही तो कढीपत्ता नाही,
बघ, वास घेऊन कढीपत्त्यासारखंच वाटतंय बघ.
नाही हो मरशील उपशी पुढे
कुठ नाही नू?
कढीपत्ता
न्या आणि घरी कालवणात टाका सांगा डाळी बिळी.
मारा सहकुटुंब सहपरिवार.
ना काय मागा नाही.
कुटुंब
सह कुटुंबासह परिवार.
आणि मित्रांनो हवं का आपल्या टॉपचा कडा वाढणार रे मित्र, आपण आता पोहोचलो आपल्या टॉपच्या काड्यावर. आणि मित्रांनो भोवतेकडे चढताय म्हणजे हवा टेट होणार आहे.
टॉपचा काढा तो तो आहे माकाड सो माय
तो माझ्या लागला.
मित्रांनो बघा एकदम टॉप.
अबे येडे,
तो टॉप.
हा मित्रांनो टॉप वर आहे, सॉरी
मेरा भाई है वो भाई, ज्यादा बोल मत. मजा याचं झाडं चढून टाक.
अरे याडा रे कायम बसली माझ्या. मित्रांनो आपल्या फांदी बसली डोक्यात, काय नाही.
अगं ए सविता का
मित्रांनो आपल्या जंगलात फिरायला एवढा मित्रांनो आनंद भेटतो ना की तुम्ही कुठेही फिरायचा मित्रांनो बाहेर पैसे खर्च करून, पण जो आपला गाव आहे ना मित्रांनो तिथं आपल्याला खूप आनंद भेटतो आपल्या गावात. सो तर मित्रांनो आपल्याला व्हिडिओला ब्लॉगला आपले लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो हा ग्रँड मास्टर वर गेलेलो आहे.
वू! मित्रांनो इथनं आपला आवाज आहे ना पूर्ण असं इको होऊन येतोय. सो आपण आता खूप हाईटवर आलो. थांबा थांबा मित्रांनो आपला ह्याचा पक्ष्यांचा आवाज आहे का?
कोळी पण अशी करताय.
मित्रांनो हा बघा टॉपचा काढा आपला किती उंच बघा.
बोल तुला काय पाहिजे? मला फिरायला ऑडी आणि छोटासा बंगला, सोबतीला सारा परिवार पाहिजे. मला फिरायला ऑडी आणि छोटासा बंगला, सोबतीला सारा परिवार पाहिजे.
मित्रांनो ह्याला इग्नोर करा.
येड्या
आपला कडा कसा वाटतो मित्रांनो बघा, मग एकदम प्लेन आहे, असं वाटतं कोणतरी त्या पहेतलं एकदम असा कोणतरी आर्टिफिशियल केलं आहे. बघा, मग आपला मयूर वर पोचलाय. आणि मित्रांनो हा बघा मी तुम्हाला सांगत होतो ना की आपल्या टॉपला एक कडा आहे, पूर्ण प्लेन आहे. हा हा मित्रांनो इथनं ना आपलं पूर्ण गाव दिसतो, तुम्हाला दाखवतो वरनं मी.
तर मित्रांनो, आता आपण पूर्ण खेकड्या वगैरे बघितल्यात, तर डायरेक्ट आपण आता खाली उतरूया जंगलाने. जाताना आपण वलनी गेलेलो, आता आपल्याला डायरेक्ट आपल्या वाटाणे उतरायला लागेल. आणि मित्रांनो, आम्ही आता पूर्ण जंगल फिरत असतो असा, कारण का आम्हाला आता बहुतेक तरी जंगल माहिती आहे. लहानापासून मित्रांनो आम्ही जंगल पूर्ण फिरतो हा. आम्हाला मित्रांनो बहुतेक सर्व माहिती आहे जंगलातले, म्हणजे कुठं काय आहे. ह्या ठिकाणी मित्रांनो आम्ही येताना इकडे बसतो, वर इथं झाड आहे आलूचा.
आता व्हिडिओ काढे मला पुढं.
मित्रांनो, आपला गाव बघा, तो कसा असेल तुम्हाला दिसत असेल. आपला गाव बघा पूर्ण. आणि इथनं जास्त मित्रांनो लांब नाही, फक्त थोडा हाईटनी आहे एवढंच. मित्रांनो, आपण आता फायनली आपण खालती बघा पोहोचलो आपल्या गावाजवळ. सो डायरेक्ट आपण आता पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूयात. आजचा ब्लॉग खूप मस्त झाला आहे. चॅनल सबस्क्राईब आपलं करून ठेवा. आपल्या आता मित्रांनो असेच खूप सारे ब्लॉग येत राहतील. सो डायरेक्ट भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जय शिवराय.